त्या कोणालाच माहित नव्हती होतो सगळ्या महाराष्ट्राला माहित केला संत देवेंद्र फडणवीस त्याची खबर कुठे आता अफजल खानाची कुठे म्हणून त्याला ते ना दे। देवेंद्र फडणवीसला कबरी काढायचा नाही फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही हे त्याचा उद्देश आहे मराठ्यांनी समजून घ्या सत्तर पंचाहत्तर यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू त्याला ती कबर काढायची कबर काढायची कोण म्हणताय देवेंद्र फडणवीस पोलिस कोणी लावले तिथं देवेंद्र फडणवीसने कसे काढायचे त्या ज्याला हर घालायला ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले मोदी साहेब आणि कबर कोण काढा म्हणतो हे याला कबर नाही काढायची याला मराठ्याचे लोक याला माहित आहेत गरम आहेत याला भेडवा दंगलीत म्हणजे केशी करून गुतून टाकूया यांना आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही हो आणि त्या मेलेला माणूस हे हो। देव ते दलिंदर ते कुंकुण आल ते आल इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं दोपांचे ओढ्या वगळीत ते फडणवीसने बाहेर काढ मराठ्यांशी राह आपला एक दुटरा ज्यावेळेस आपलं खरं धर्मावर संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे आहे मराठी पण आज रोजीरोटीची गरज हे फडणवीस ती देत नाही आपल्याला धनगराला आरक्षण देत नाही मायक्रो ओबीसी ला आरक्षण देत नाही नुसतं वापर करतो सगळ्या जातीने फडणवीसला वळ केलं किती गोड बोलून ठेवकांड करतो म्हणजे क्रूर आणि सूड भावना वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस